कैकेयी शांत उभी होती, पण भरतच्या डोळ्यांत त्या शांततेसाठी जागा उरली नव्हती. त्याचा चेहरा जळत होता, तरीही त्याचे शब्द थरथरत होते. राजा दशरथ सरळ, साधे, धर्माचे पालन करणारे होते. त्यांना स्त्रीचे हृदय कसे कळणार? या जगात कोणाला माहीत नाही की श्रीराम प्राणांपेक्षाही प्रिय आहेत, आणि तरीही ते, हो, ते तुझ्या विरोधात जाऊ लागले. भरतचा कंठ दाटून आला होता. तू कोण आहेस? बोल, मला सत्य सांग. तू जी केवळ कपटी आहेस, जा, उठ आणि माझ्या नजरेसमोरून दूर जा. त्याच्या आवाजात विष भरलेले होते. विधात्यानीच मला रामाच्या विरोधी हृदयाने जन्माला घातले. अरे रे, माझ्यापेक्षा दुर्दैवी कोण आहे? तुझ्याशी बोलणे व्यर्थ आहे. तुझ्याशी वाद घालणे म्हणजे अंधाराकडे प्रकाशाची मागणी करण्यासारखे आहे. शब्द थांबले, पण वादळ अजून संपले नव्हते. त्याच क्षणी एक हालचाल झाली. वेगवेगळ्या रंगांचे कपडे घातलेली, दागिन्यांनी मढलेली मंथरा आत आली. ही ती स्त्री होती जिने अयोध्येचा पाया हादरवला होता. शत्रुघ्नाचे डोळे लाल झाले. त्याचे शरीर आणि आत्मा रागानं भरून गेले. एका झटक्यात त्यानं आपल्या पूर्ण शक्तीनं मंथरेला लाथ मारली. तिच्या पाठीवर एक जोरदार प्रहार केला. मंथरा किंचाळत तोंडावर जमिनीवर पडली. ती वेदनेनं तळमळत, रडत आणि ओरडत होती, अरे रे, या नशिबासाठी मी असं काय केलंय? शत्रुघ्नानं कोणतीही दया दाखवली नाही. तिचे केस पकडून तो तिला ओढू लागला. त्याच्या पकडीत तोच तीव्र राग होता जो रामाच्या वनवासाच्या आठवणीतून भडकला होता. पण मग भरत पुढे आला. त्याच्या डोळ्यांत केवळ आग नव्हती, तर विवेकही होता. थांब शत्रुघ्न, तिला आणखीन काही बोलू नकोस. त्याने मंथरेला सोडवले आणि दोन्ही भाऊ थेट राणी कौशल्याच्या कक्षाकडे गेले. आपल्या आईला पाहताच दोघेही आतून हादरले. तिचे कपडे मळलेले होते, चेहरा फिका पडला होता, शरीर थरथरत होते. जणू एखादे सुंदर फूल हिवाळ्याचा गारठा सहन करू शकले नाही. कौशल्येनं भरतला पाहताच ती उठण्याचा प्रयत्न करू लागली, पण एक पाऊल टाकण्याआधीच ती मूर्छित होऊन जमिनीवर कोसळली. भरत धावला आणि तिच्या मांडीत डोके ठेवून ओक्साबोक्शी रडू लागला. आई, वडील कुठे आहेत? मला दाखव. राम कुठे आहे? लक्ष्मण आणि सीता कुठे आहेत?
माता कैकेयीने मला या जगात जन्मच का दिला? ती वांज का राहिली नाही? त्याच्या हुंदक्यांनी आता सर्व बंध तोडले होते. जिने कुळाचे नाव पुसले, जिने मला, एका दुर्दैवी अज्ञानी मूर्खाला, माझ्याच भावांचा शत्रू बनवले, हे आई, तुझी ही अवस्था तिच्याच कृत्यांचा परिणाम आहे. तिन्ही लोकात माझ्यासारखा दुर्दैवी कोणी नाही. पिताश्री स्वर्गात गेले, श्रीराम वनवासात आहेत आणि या सर्व दुर्दैवाचे मूळ कारण मी आहे. मी बांबूच्या वनातील आग आहे, जी जाळते, वेदना देते आणि दोष कमावते. मी स्वतःला शाप देतो. भरताचे शब्द ऐकून कौशल्या सावरली. तिच्यातील आई आता जागी झाली होती. तिने भरताला हृदयापासून कवटाळले. त्या अश्रूंनी भिजलेल्या मिठीत तिला जणू तिचा राम परत आल्यासारखे वाटले. मग तिने शत्रुघ्नालाही आपल्या छातीशी लावले. त्या क्षणी अयोध्येच्या रिकाम्या राजवाड्यात फक्त एका आईची मिठी उरली होती, ज्यात दुःख, माया, वेदना आणि क्षमा सर्व काही एकवटले होते. कौशल्याजींची माया आणि वाणी इतकी हळुवार होती की जो कोणी त्यांना पाहिल तो म्हणेल, श्रीरामाची आई अशीच असायला हवी. भरत तिच्या मांडीत लपून बसला होता, जणू एखादे तुटलेले बाळ आपल्या आईच्या मिठीत पुन्हा जीवन शोधत आहे. तिने त्याचे अश्रू पुसले. हातात एक मायाळूपणा होता, डोळ्यांत करुणा होती आणि आवाजात एक असे प्रेम होते जे थेट आत्म्याला स्पर्श करत होते. बाळा, तरीही धीर धर, वेळेला ओळख. वाईट वेळ आली आहे, पण ती निघूनही जाईल. काळ आणि कर्माचा प्रवाह कोण थांबवू शकले आहे? जे घडले आहे ते मनाला काट्यांसारखे टोचू देऊ नकोस. भरताचे डोळे खाली झुकलेले होते, त्याचे डोके थरथरत होते. कौशल्येचा आवाज आता कंप पावत होता. मुला, कोणालाही दोष देऊ नकोस. नशिबाने माझ्यासाठी सर्व काही उलटे केले आहे. मी इतके दुःख पाहिले आहे, तरीही मी अजून जिवंत का आहे हे मला माहीत नाही. कधी कधी माझ्यात आता काय उरले आहे हेच मला कळत नाही. तिने भरतचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, वडिलांच्या आज्ञेनं रामानं आपले राजेशाही कपडे आणि दागिने उतरवले. त्यानं आपले डोके झुकवले आणि ऋषींचे वस्त्र परिधान केले. कोणतीही तक्रार नव्हती, कोणताही वाद नव्हता. त्याचा चेहरा शांत होता, जणू तो एक असा ऋषी होता ज्यानं आपल्या मनावर पूर्णपणे विजय मिळवला होता.
कोणताही मोह नव्हता, कोणतीही इच्छा नव्हती, कोणताही द्वेष नव्हता. त्यानं सर्वांना प्रसन्न केले. कोणालाही एक शब्द न बोलता तो वनाकडे निघाला. जेव्हा सीतेनं हे ऐकले तेव्हा तिनं क्षणभरही विचार केला नाही. रामाच्या चरणांची भक्त म्हणून, शरीराची सावली म्हणून ती शांतपणे आणि सहजतेनं त्याच मार्गावर निघाली. लक्ष्मणही उठला, शांतपणे पण दृढ निश्चयाने. रामाने समजावले, तिला थांबवण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले, पण ती थांबली नाही. रामाने सर्वांना विनम्रपणे नमन केले आणि सीता व लक्ष्मणासोबत अयोध्येचा उंबरठा ओलांडला. कौशल्येचे डोळे आता आकाशात हरवले होते, जणू तो क्षण पुन्हा जगत होती. राम गेला, लक्ष्मण गेला, सीताही गेली आणि मी मी ना त्यांच्यासोबत गेले ना माझा आत्मा त्यांच्यासोबत पाठवला. सर्व काही माझ्या डोळ्यासमोर घडले. प्रत्येक क्षण माझ्या आत्म्यात जळत राहिला. तरीही पहा, माझे दुर्दैवी शरीर अजूनही श्वास घेत आहे. रामाला जाऊन अनेक दिवस झाले होते, पण आईचे हृदय अजूनही त्याच पावलांच्या ठशांमध्ये अडकले होते जिथून तो निघून गेला होता. कौशल्येच्या कुशीत भरत आणि शत्रुघ्न डोके खाली घालून बसले होते. आता फक्त एका आईची कुशी उरली होती, ज्यात शरणागती आणि अश्रू दोन्ही होते. रात्र सरत होती, पण अजूनही कौशल्याच्या कुशीत दुःखाच्या लाटा रेंगाळत होत्या. तिने भरतला मिठी मारली, त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाली, बाळा, तू रामाचा खरा भक्त आहेस. जरी चंद्र विष ओकू लागला, जरी जलचर पाण्यापासून दूर झाले, तरी माझ्या मुला, तू कधीही रामाच्या विरोधात जाऊ शकत नाही. ती रात्र अशी होती की तिनं प्रत्येक भिंतीत रामाच्या नावाचा एक पुकारा सोडला होता. सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणाने राजवाड्याच्या दुःखद अंगणाला स्पर्श केला. त्याच क्षणी वामदेव आणि ऋषी वशिष्ठ आले. एक सभा बोलावण्यात आली. महान पुरुष, मंत्री आणि कुलगुरू सर्व उपस्थित होते. ऋषी वशिष्ठांनी भरतकडे पाहिले. त्यांच्या आवाजात गुरुचा अधिकार होता. बाळा, आता दुःखाची वेळ नाही, तर धर्माच्या रक्षणाची वेळ आहे. भरतने मान झुकवली. त्याच्या डोळ्यांत रामाची प्रतिमा होती आणि त्याच्या आत दृढ निश्चय होता. सरयूच्या काठावर सोने, चंदन, केशर आणि फुलांनी सजवलेली चिता रचली होती. गुरूंच्या निर्देशानुसार भरताने सर्व विधी पूर्ण केले. त्याने श्राद्ध केले, दान दिले आणि तपश्चर्या केली. राजवाडा पुन्हा एकदा नियम आणि शिस्तीत बांधला गेला.
मग सभेत ऋषी वशिष्ठांनी भरत आणि शत्रुघ्नाला बोलावले. हे भरत, ते म्हणाले, नशिबाची इच्छा सर्वश्रेष्ठ आहे. जीवन, मृत्यू, कीर्ती, अपकीर्ती सर्व काही त्याच्याच खेळाचा भाग आहे. वडिलांच्या आज्ञेचं पालन करणे हा धर्म आहे. त्याची पूर्तता हाच खरा धर्म आहे. शांत सभेत सर्वांनी माना खाली घातल्या होत्या.
कौशल्येने भरताचा हात धरला.
मुला, गुरूंचे शब्द अमृत आहेत. राम वनात आहे, वडील स्वर्गात आहेत. आता तूच सर्वांसाठी आधारस्तंभ आहेस. भरतने सर्वांचे शब्द ऐकले. तो बोलला नाही, पण त्याचे डोळे बोलत होते. त्याच्या डोळ्यांत आता अश्रू नव्हते, होता फक्त संयम आणि एका अग्निदिव्याची चमक. त्याने हात जोडले आणि म्हणाला, गुरुवर, माता, मंत्री, तुमचे शब्द धर्म आहेत. मी त्यांचे पालन करीन. मग तो क्षणभर थांबला. आवाज आता अधिक गंभीर झाला होता. माझे वडील नाहीत. राम, लक्ष्मण, सीता वनात आहेत आणि तुम्ही सर्व मला सिंहासनावर बसण्यास सांगत आहात. हे माझे कल्याण आहे का? नाही. माझे कल्याण फक्त एकाच ठिकाणी आहे, श्री रामाच्या चरणांजवळ. मी राज्याचे, संपत्तीचे, दागिन्यांचे, राजवाड्याचे काय करू, जेव्हा मी आईच्या सेवेपासून वंचित आहे? राज्य, ऐश्वर्य, दागिने, राजवाडे सर्व व्यर्थ आहे जर रामाचे दर्शन नसेल. ज्याप्रमाणे चांगल्या वस्त्रांशिवाय दागिने शोभत नाहीत, तसे हे राज्य माझ्यासाठी निरर्थक आहे. जसे आजारी व्यक्तीला स्वादिष्ट भोजन व्यर्थ वाटते, ज्याप्रमाणे हरीच्या भक्तीशिवाय जप नीरस वाटतो, त्याचप्रमाणे रामाशिवाय जीवन माझ्यासाठी एक शाप आहे. सभा शांत होती. हे सामान्य शब्द नव्हते. हा साक्षात जिवंत धर्म बोलत होता. विरहाने जळलेल्या प्रेमाचा अमृत प्रवाह वाहत होता. भरताचा चेहरा तेजस्वी होता. त्याच्या डोळ्यांत अश्रू नव्हते, होती फक्त एकच जिद्द, रामाला परत आणण्याची.